महिलांच्यासाठी व्यवसाय. आमच्या तुरची ग्रामपंचायतीच्या वतीनं 14वा वित्त आयोग आणि 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून महिलांना व्यवसाय किंवा रोजगार मिळावा म्हणून आम्ही ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण महिलांना दिलं. त्यांना कापडी पिशव्या शिवण्याचं, रेक्झिन बॅग शिवण्याचं प्रशिक्षण महिलांना दिलं. ह्याच्या पलीकडे जाऊन आम्ही सरपंच परिषदेच्या वतीनं तासगाव तालुक्यात महिलांच्यासाठी रोजगार मेळावा घेतला आणि त्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून गरजू असणाऱ्या महिलांना कोल्हापूर जिल्ह्यातील एका नामांकित संस्थेत खाणं पिणं मोफत असणाऱ्या संस्थेत रोजगार मिळवून दिला आणि महिलांना न्याय मिळवून द्यायचा आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न केला.